नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असलेली थापटवडी कशी करायची हे बघणार आहोत. इथे प्रत्येक देवकार्यामध्ये ही वडी केली जाते. या वडीचा मी एक व्हिडिओ सुरुवातीला माझ्या चॅनलवर टाकला होता, परंतु त्यावेळेस मला बऱ्याच जणांनी पाणी आणि पिठाचं प्रमाण विचारलं होतं. त्यासाठी आज मी हा व्हिडिओ परत केला आहे आणि याच्यामध्ये पिठाचं आणि पाण्याचं मी प्रमाण दाखवले, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे रेसिपीज बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला ही वडी कशी करायची ते आता बघूया. थापटवडी करण्यासाठी आपण सुरुवातीला एक वाटण करायचं आहे. याच्यामध्ये मी एक आठ ते दहा मिरच्या घेतल्यात हिरव्या. आता ह्या तिखट मिरच्या आहेत. इथे थोडा आल्याचा तुकडा घेतला आहे, एक बारा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे आणि एक चमचा जिरं आहे. आता ही थापटवडी आहे, ही तिखटच करायची असते, तिखटच खूप छान लागते. त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या ह्याने किती मिरची कशी कमी तिखट आहे जास्त तिखट आहे त्या ह्याने तुम्ही मिरची वापरा. आता हे पाणी न घालता आपण याला असं बारीक थोडं वाटून घेऊया, पण वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही. इथे मी पाणी न घालता हे असं मिरचीचं वाटण असं वाटून घेतलं आहे. आता वडी करायला सुरुवात करूया. आता वडी करण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल घालायचं आहे. आता वडीला थोडंसं तेल एक्स्ट्रा घालायचं, म्हणजे पीठ आहे ते छान मऊ होतं, वडी अशी कोरडी होत नाही, सुकी होत नाही आणि त्याचे तुकडे पडत नाहीत, त्यामुळं तेल व्यवस्थित घालायचं. घेताना पातेलं थोडं जाड तळ असलेलं घ्यायचं, म्हणजे पीठ जास्त खाली चिकटत नाही. आता तेल थोडं गरम होऊ देऊया. आता तेल गरम झालं आहे, याच्यात एक अर्धा चमचा मोहरी घालायची. इथे थोडा मी कढीपत्ता असं तुकडे करून घेतले, थोडा कढीपत्ता घालायचा. गॅस कमी करायचा आणि आपण जे मिरचीचं वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं. तर हे हलवून घेऊया. आता मी वडी हलवण्यासाठी आपली रवी असते घरात, त्याच्या दांड्याने मी हलवणार आहे पीठ. तर हे मिक्स करायचं. गॅस बारीकच ठेवायचा, हे जाळायचं नाही आहे, कमी गॅसवर करायचं. याच्यात घालूया एक अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा, कारण बेसन पीठ असतं त्यामुळे हिंग घालायचा. हे थोडंसं भाजून घेऊया. आता आज आपण पाण्याचं आणि पिठाचं योग्य प्रमाण बघणार आहोत. किती पाणी असेल तर किती पीठ घालायचं हे मी आज सांगणार आहे तुम्हाला. आता हे एखाद मिनिट परतलं की आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आता मी ह्या कपने पाणी मोजणार आहे, तुम्ही कुठलंही भांडं घ्या. आता मी याने एक दोन कप पाणी याच्यात घालणार आहे.
तर हे दुसरा कप, असं दोन कप आपल्याला पाणी घालायचं आहे. आता गॅस थोडासा वाढवायचा. त्याच्यात आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ तुम्ही नंतरही चेक करू करू शकता जेव्हा उकळी येते तेव्हा. एक अर्धा चमचा साखर घालायची आहे, म्हणजे जी मिरची आपण घातलेली असते ते मिरचीचा तिखटपणा साखरेनं बॅलन्स होतो. आता हे आपण व्यवस्थित उकळून घेऊया. आता इथे पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता गॅस कमीच केला आहे. आता काय बघायचं की ह्याच्यामध्ये आपण जे तिखट घातलं आहे ते बरोबर आहे का, म्हणजे जर कमी वाटत असेल तर तुम्ही वाटण आता ह्या पाण्यात घातलं तरी चालेल. मीठ वगैरे आत्ताच चेक करायचं. आता इथे पाण्याला उकळी आली आहे तर थोडंसं थंड पाणी ह्याच्यात घालायचं. म्हणजे असं केल्याने काय होतं, पिठाच्या गाठी होत नाहीत. आता आपण ज्या कपने पाणी मोजलं होतं, दोन कप पाणी घेतलेलं, तर सुरुवातीला मी आता एक कप पीठ घेतलं आहे. थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि थोडं थोडं पीठ घालत असं हलवायचं. आता एक कप पीठ घातलं आहे, अजून पीठ घालूया. मी इथे अजून एक कप पीठ घेतलं आहे. थोडं थोडं करत घालायचं आणि एका हाताने हलवत राहायचं पीठ, म्हणजे याच्या गाठी होत नाहीत. पक्कड घेऊया. रवीचा दांडा घेतला की पीठ व्यवस्थित हलवता येतं तळातून. हे बघा, तर अजून थोडं पीठ लागणार आहे आपल्याला. आता मी इथे दोन कप पूर्ण पीठ घातलंय. पीठ घेताना हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आता ह्याच्यात अजून थोडंसं आपल्याला पीठ लागेल. आता मी अजून एक दोन चमचे होईल एवढंच पीठ घेतलंय, म्हणजे आपण सुरुवातीला दोन कप घातलेले, आता एक दोन चमचे होईल एवढंच पीठ आहे, बास झालं. म्हणजे दोन कप आणि एखाद दुसरा चमचा वरती एवढंच पीठ आपल्याला दोन कप पाण्यासाठी लागतंय. हे बघा, हे असं पीठ होतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय, हे काढायचं आणि याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं, अगदी थोडं. वर झाकण ठेवून याला एक फक्त दोन मिनिटं अगदी बारीक गॅसवर वाफ आणून घ्यायचे.
पीठ बारीक गॅसवर ठेवलं आहे, तोपर्यंत आपण एक तयारी करून घ्यायची. आता इथे मी थोडं ओलं खोबरं किसून घेतलं आहे बारीक आणि त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर बारीक चिरून घातले. हे तयारी करून ठेवायचे. आणि एक आता ताट घेतलं आहे मी स्टीलचं, त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आणि हे तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं ताटाला, म्हणजे आपण वडी याच्यामध्ये थापायची आहे. आता हे व्यवस्थित लावून ठेवूया. आता हे बाजूला ठेवूया. आता पीठ थोडंसं मध्ये एकदा हलवून घेऊया. आता पीठ थोडंसं हलवायचं आपण. हे बघा, असं परत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते छान एकसारखं शिजतं. आता हे परत झाकून ठेवूया. अगदी आपल्याला दोनच मिनटं वाफ आणायची आहे. तर इथे एक दोन मिनिटं झाली आहेत. आता पीठ शिजलंय का कसं चेक करायचं, तर ह्या पिठाला जर तुम्ही असा हात लावून बघितलात तर आपल्या हाताला हे पीठ अजिबात चिकटत नाही, म्हणजे हे पीठ आपलं व्यवस्थित शिजलंय. गॅस बंद करायचा आणि झाकून असंच एक दोन मिनिटं ठेवून द्यायचं. आता हे पीठ या आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलं होतं त्याच्यात काढून घ्यायचं. हे गरम असतानाच आपल्याला करायचं आहे. आता हे खूप गरम आहे, आपला हात भाजू शकतो, त्यामुळे काय करायचं, सुरुवातीला वाटीनं भरभर पसरायचं, नाहीतर हे गार झालं तर हे एकत्र येत नाही, असं त्याचं सु-, कोरडे असे तुकडे पडतात. त्यामुळे गरम गरम असताना असं वाटीनं पसरायचं. हे बघा, असं तुम्हाला जसं पाहिजे, म्हणजे किती जाड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वडी पसरा. ही अगदी आम्ही कोल्हापूरमध्ये प्रॉपर जी वडी करतो तीच पद्धत आहे. याआधी देखील मी वडीचा व्हिडिओ टाकला होता, पण त्याच्यामध्ये मला बऱ्याच जणांनी पाणी आणि पिठाचं प्रमाण विचारलं होतं, म्हणून मी आज हा परत व्हिडिओ केला आहे. या पद्धतीने वडी करा, अजिबात चुकत नाही, व्यवस्थित होते. हे बघा, असं वाटीने पसरून घ्यायचं. आपण तेल वगैरे व्यवस्थित घातलंय, पीठ आणि पाणी योग्य प्रमाणात आहे, त्यामुळे वडी छान अगदी मऊ झाली आहे बघा, अजिबात कोरडी नाही झाली आहे. आता हे हाताने पसरूया, असं दाबून घ्यायचं. आणि काय करायचं, हे आपण पसरत असतानाच याच्यावरती ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आणि ती देखील याच्याबरोबर पसरून घ्यायची, म्हणजे गरम असतानाच ते पिठाला व्यवस्थित चिकटतं. हे बघा, असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं.
आता ही आपल्याला गरम गरम नाही कापायची, असंच ठेवायचं आपण अगोदर आणि ही थोडी थंड करायची. लगेच थंड होते, याला थंड व्हायला काही वेळ लागत नाही. हे बघा, असं एकसारखं पसरायचं आणि थंड झाल्यानंतर मग आपण याच्या वड्या कट करायच्या आहेत. आता हे व्यवस्थित एकसारखं पसरून झालं आहे. आता हे थोडंसं थंड करून घेऊया. इथे वडी थंड झाली आहे, आता ही कट करूया. सुरुवातीला हे जे थोडंसं रफ असतं हे बाजूला हे करायचं, काढून घ्यायचं. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचे त्या शेपमध्ये कट करा. आता इथे मी असं शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करणार आहे. हे बघा, अगदी छान होतात वड्या. बघा किती सुंदर झाली आहे. आणि मी अशी जाडीला ठेवली आहे, म्हणजे खूपही पातळ नाही आणि खूपही जाड नाही. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आम्ही या वडीसाठी जे पीठ वापरतो ते बारीक पीठ नसतं, थोडंसं जाडसर पीठ असतं इथे, त्याच्या आम्ही ह्या वड्या करतो. हे बघा, तुम्हाला लहान मोठ्या जशा कट करायच्या आहेत तशा कट करा. अगदी छान होतात, चवीला तर खूप सुंदर लागतात. हे बघा, अगदी सहज निघतात. आता मी अशा सगळ्या वड्या अगोदर काढून घेते. आता इथे आपल्या सगळ्या वड्या करून तयार आहेत. बघा खूप छान झाल्या आहेत, सगळ्या अशा छान एकसारख्या तयार झाल्या आहेत. तर अशा वड्या तुम्हीही नक्की ट्राय करा. आता मी दोन कप पाण्याचं प्रमाण घेतलेलं. तुम्हाला जर एक कप पाणी घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी एक कप सपाट थोडंसं अगदी हलक्या हाताने दाबून पीठ घ्यायचं आणि वर एखाद दुसरा चमचा, म्हणजे आता तुमचं पीठ कसं आहे त्यानुसार एखाद दुसरा चमचा वर पीठ लागेल. तर अशा वड्या तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.